पेन्शन आमच्या हक्काची, एकच मिशन.
एक मिनिट, एक मिनिट, जरा खाली घ्या. हा, बोला.
राज्य सरकारी निमसरकारी जिल्हा परिषद शिक्षक शिक्षकेतर समन्वय समितीच्या वतीनं आज जुनी पेन्शन सर्वांना लागू करा यासाठी पुन्हा एकदा बेमुदत संपाची हाक देण्यात आलेली आहे. या बेमुदत संपामध्ये राज्यातले 17 लाख कर्मचारी आणि जिल्ह्यामध्ये जवळपास 25,000 कर्मचारी या संपात सहभागी होत आहेत. वास्तविक एकच जिव्हाळ्याची मागणी आहे, ती म्हणजे पेन्शन. सरकारनं आश्वासित केलं होतं, लेखी आश्वासन दिलं, मग माननीय मुख्यमंत्र्यांनीसुद्धा मान्य केलं की आम्ही तुम्हाला 3 महिन्यामध्ये पेन्शनचं सूत्र मान्य करू. पण आज 7-8 महिने झाले तरीसुद्धा सरकारनं पेन्शनबाबतची घोषणा केलेली नाही. आज कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड मोठा असंतोष आहे. आता आरपारची लढाई आहे. जोपर्यंत पेन्शन मिळणार नाही तोपर्यंत माघार नाही, अशा पद्धतीचे कर्मचाऱ्यांची मानसिकता आहे. माझी सरकारला विनंती आहे की आम्हाला संप करून कोणा सेवा अडचणीत आणायच्या नाहीत, कुणालाही सेवा विस्कळीत व्हाव्यात अशी कुणाचीही इच्छा नाही. फक्त सरकारनं आमच्या भावनांचा विचार करून आमच्या मुलाबाळांचा, आमच्या अगदी जर आज NPS धारक एक रिटायर झाला तर त्याला फक्त 2000 रुपये पेन्शन मिळणार आहे. ही अतिशय मोठी शोकांतिका आमच्या NPS धारकांच्या बाबतीत आहे. त्यामुळं अतिशय मोठा असंतोष पुरे संपूर्ण Maharashtra मध्ये पसरला आहे. जोपर्यंत पेन्शन नाही तोपर्यंत माघार नाही.